गुढीपाडव्याचं औचित्य साधून अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं कोल्हापुरात मराठा पाडवा मेळावा संपन्न झाला. मराठा आरक्षण धोरणाला पाठिंबा आणि शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्याचा निर्णय या मेळाव्यात घेण्यात आला. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं शुक्रवारी शाहू स्मारक भवनमध्ये मराठा पाडवा मेळावा पार पडला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक होते. यावेळी बोलताना मुळीक यांनी मराठा समाजासाठी काम करणं हे दिवसेंदिवस आव्हानात्मक बनत चाललंय असं सांगितलं. मराठा समाजासमोर नवनवीन आव्हानं निर्माण होत आहेत. जो उमेदवार मराठा समाजाच्या पाठीशी राहील त्याचाच विचार लोकसभा निवडणुकीत केला जाईल असं जाहीर करण्यात आलं. तसंच आगामी विधानसभा निवडणुकीसाठी योग्य वेळी रणनीती ठरवण्याचा निर्णय घेण्यात आला. मराठा आरक्षणाला पाठिंबा देतानाच शक्तीपीठ महामार्गाला विरोध कायम ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. यावर्षी शिवराज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. हा उत्सव भव्यदिव्य प्रमाणात साजरा केला जाईल. त्याचाच एक भाग म्हणून Kolhapur शहरातील तीनशे पन्नास विद्यार्थी शिवरायांची वेशभूषा साकारून उत्सवात सहभागी होतील असंही मुळीक यांनी जाहीर केलं. यावेळी राजेंद्र खेराडे, शंकरराव शेळके, संतोष सावंत, शिवाजीराव पाटील, शशिकांत पाटील, शैलजा भोसले, उत्तम जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.